महाविकास आघाडीमध्ये sangli लोकसभेच्या जागेवरून शनिवारीही खल सुरूच राहिला. त्यामुळे काँग्रेसच्या हक्काच्या जागेचा तिढा कायम आहे. सांगलीची जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सोडली नाही तर काँग्रेस sangli लढणारच, असा इशारा जिल्ह्यातील नेत्यांनी प्रदेश आणि केंद्रीय नेत्यांना दिलाय. त्यामुळे सोमवारी सांगलीचा निर्णय होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची माहिती बाहेर आली. त्यात शिवसेनेला 22 जागा दाखवण्यात आल्या आणि sangli मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेल्याचं सांगण्यात आलं. त्यावरून काँग्रेस नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. काँग्रेस महासचिव के.सी. वेणुगोपाल यांची डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने भेट घेतली. जिल्ह्यात काँग्रेस 17 वेळा लोकसभा जिंकले. 2014ला मोदी लाटेत पराभव झाला. 2019ला ही जागा सोडावी लागली. sangli काँग्रेस मजबूत आहे आणि यावेळी परिस्थिती विजयासाठी अनुकूल आहे. केवळ कुणाच्या तरी हट्टासाठी sangli पणाला लावू नका, असा आग्रह धरला. प्रदेश काँग्रेसने आम्हाला मान्यता द्यावी, आम्ही मैत्रीपूर्ण लढतीला तयार आहोत, असंही काँग्रेस नेत्यांनी स्पष्ट सांगितलं. मुंबईत विश्वजित कदम, विक्रमसिंग सावंत, प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांनी एकत्र येत काँग्रेस एकजुटीचा नारा दिलाय. सांगलीत काँग्रेसला माघार घेणं परवडणारं नाही. लोकसभाच नव्हे तर विधानसभा निवडणुकीवरही त्याचा विपरीत परिणाम होईल. त्यामुळे काँग्रेसने शिवसेनेला अखेरची विनंती करावी, अन्यथा मैत्रीपूर्ण लढतीला आम्ही तयार आहोत, असा स्पष्ट संकेत दिलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुपवाड शहर व परिसरातील उपनगरातून सायंकाळी पोलिसांनी पथसंचलन केलं. यात 5 अधिकारी, 13 अंमलदार, CISFचे 47 अंमलदार, 8 होमगार्ड, 2 मोठी वाहने, 3 चारचाकी वाहने, 6 दुचाकी यामध्ये सहभागी झाले होते. कुपवाड पोलीस ठाण्यातून सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली सायंकाळी पथसंचलनाला सुरुवात झाली. कुपवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबा चौक, अहिल्यानगर, प्रकाशनगर, शिवनेरी नगर, उल्हासनगर, सोसायटी चौक, संत रोहिदास चौक, Bamnoli, Dattanagar, Kupwad MIDC, Miraj MIDC, Gulmohar colony, Shivshaktinagar, Durganagar पथसंचलन करण्यात आलंय. रूट मार्च दरम्यान सोसायटी चौक येथे दंगा काबू योजना रंगीत तालीम घेण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या तारखा निश्चित झाल्या, त्यामुळे पुढील काळात राजकीय पक्षांकडून शक्ती प्रदर्शन आणि प्रचाराला वेग येणार आहे. राजकीय नेते मंडळींकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी देखील झाडणार आहेत. या पार्श्वभूमीवर लोकशाहीचा हा सोहळा शांततेच्या मार्गाने यशस्वी करण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. या उद्देशाने पोलिसांचं पथसंचलन करण्यात आल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने मार्च अखेर विक्रमी नफा मिळवण्यासाठी पुढील 15 दिवसांचा ॲक्शन प्लॅन तयार केला आहे. त्यानुसार अधिकाऱ्यांना जबाबदारी देण्यात आली आहे. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांना 1 वर्षासाठी मुदतवाढ देण्यात आल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांनी दिली आहे. जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाची बैठक अध्यक्ष नाईक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांची मुदत संपली आहे, त्यामुळे एक वर्षासाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतलाय. वाघ यांनी गेल्या 2 वर्षात जिल्हा बँकेला आर्थिक शिस्त लावली आहे. कर्ज वसुली आणि प्रशासकीय कामात त्यांची चांगली छाप पडली आहे. त्यामुळे त्यांना एकमताने मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नाईक म्हणाले, मार्च एंड 15 दिवसांवर आलाय. त्यामुळे बैठकीत ठेवी, कर्ज वसुली, बँकेच्या एकूण व्यवसाय याबाबतचा आढावा घेण्यात आला. या तिन्ही पातळीवर बँकेचं काम अतिशय समाधानकारक आहे. त्यामुळे मार्च अखेर बँक विक्रमी नफा मिळवेल असा विश्वास आहे. मार्च अखेर जिल्हा बँकेचा NPA कोणत्याही स्थितीत 3% किंवा त्यापेक्षा खाली जाण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. यात आम्हाला नक्कीच यश मिळेल. सांगलीतील न्यू प्राईड चित्रपटगृहानजीक गांजा विक्री करणाऱ्या एका सराईत गुन्हेगारास जेरबंद करण्यात आले. sangli शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने आज सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई केली. विश्वनाथ उर्फ बापू दिलीप काळे असं अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. त्याच्याकडून 65,720 रुपये किमतीचा गांजा आणि अन्य ऐवज जप्त करण्यात आलाय. sangli शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना शहरातील बायपास रस्ता परिसरात असणाऱ्या चित्रपटगृहानजीक गांजा विक्री करण्याकरिता दुपारच्या सुमारास एक जण येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा रचला. काही वेळात तिथे एक जण पिशवी घेऊन थांबला असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता संशयिताने प्रारंभी उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी पंचांसमक्ष संशयिताची तपासणी केली असता त्यामध्ये 3 किलो 101 ग्रॅम वजनाचा गांजा, इलेक्ट्रिक वजन काटा आणि मोबाईल असा ऐवज मिळाला. पोलिसांनी संशयित विश्वनाथ काळे यास ताब्यात घेऊन अटक केली आहे. ओबीसी समाजाचे प्रश्न केंद्र सरकारने सोडवले आहेत. सरकार ओबीसींचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी जनतेने साथ द्यावी असे आवाहन ओबीसी मेळाव्यात गोपीचंद पडळकर यांनी केले. मार्केट यार्डात शहर जिल्हा भाजप ओबीसी मेळावा यावेळी गोपीचंद पडळकर, शेखर इनामदार, दीपक शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ओबीसी मोर्चाचे पश्चिम maharashtra संपर्क प्रमुख सचिन लंबाते यांच्या हस्ते कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. लोकसभा समन्वयक इनामदार म्हणाले, केंद्र आणि राज्य सरकारने गरीब, सर्वसामान्य शेतकरी यांच्यासह ओबीसी समाजाचे अनेक प्रश्न सोडवलेत. आता लोकसभा निवडणुकीत सरकारला पुन्हा बळ देण्याची वेळ आली आहे. त्यामुळे ओबीसी समाज भाजपच्या पाठीशी कायम राहिलाय. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, प्रभाकर पाटील, संगीता खोत, स्वाती शिंदे, सविता मदने, भारत खांडेकर, संजय यमगर, सिद्धेश्वर तोडकर, प्रसाद वळकोंडे, संजय सरगर, दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, रमेश कारंडे, नामदेव हिप्परकर, कोमल चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दुधोंडीमधील नवीन वसाहत येथे साळींदर वन्यप्राणी खाण्याच्या उद्देशाने भासताना आढळल्याप्रकरणी धुळे जिल्ह्यातील ईश्वर ओंकार ठाकरे सुरेश संजय अहिरे आणि सुनील बळीराम ठाकरे या तिघा संशयितांना अटक करण्यात आली आहे. कडेगाव पलूस वन परिक्षेत्रपाल अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली. कडेगाव पलूस वन परिक्षेत्रपाल अधिकाऱ्यांना गोपनीय खबऱ्याकडून दुधोंडी येथील नवीन वसाहत येथे ऊसतोड कामगारांच्या खोपीजवळ साळींदर वन्य प्राण्यास खाण्याच्या उद्देशाने भाजण्यात येत असल्याची माहिती मिळाली. वनक्षेत्रपाल व वन कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी हे तिघे आरोपी साळींदर वन्यप्राणी खाण्यासाठी भाजताना आढळून आले. कारवाईत कडेगाव पलूस वन परिक्षेत्र अधिकारी अशोक जाधव, वनपाल संतोष शिरशेटवार, वनरक्षक सुरेखा लोहार, त्यासोबतच सुनील पवार, अभिजित कुंभार, भाग्यश्री कुंभार यांचा सहभाग होता. जिल्हा परिषदेत शिक्षक बदल्या आणि नव्या शिक्षकांना रुजू करून घेण्याची धांदल सुरू असताना प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांची बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर पुणे जिल्हा परिषदेतून कमलाकांत म्हेत्रे यांची नियुक्ती झाली आहे. ते सुट्टीच्या दिवशी जिल्हा परिषदेत रुजू झाले. कार्यकाल पूर्ण झाला नसताना बदली झाल्याने maharashtra प्रशासकीय न्यायाधिकरण येथे जाण्याचा निर्णय शिक्षणाधिकारी गायकवाड यांनी घेतलाय. गायकवाड यांच्या अनपेक्षित बदलीने चर्चेला उधाण आले. शिक्षण विभागात सध्या शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या, केंद्र प्रमुख आणि मुख्याध्यापकांच्या पदोन्नत्या, पवित्र पोर्टलमधून पात्र ठरलेल्या 228 शिक्षकांची कागदपत्र पडताळणी, नियुक्त्या अशी बरीच मोठी धांदल सुरू आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्यासह गायकवाड यांचा बराच वेळ याच प्रक्रियेत जातोय. बदल्या आणि पदोन्नतीची प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नसतानाच गायकवाड यांच्या बदलीचे आदेश आलेत. सांगलीत त्यांचा कार्यकाल पूर्ण होण्यास अद्याप वर्षभराचा कालावधी शिल्लक असतानाच बदली झाल्याने आश्चर्य व्यक्त होते. काही संघटनांनी त्यांच्या बदलीसाठी मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केल्याची चर्चा जिल्हा परिषदेत होती. कार्यकाल पूर्ण होण्यापूर्वी बदली करण्यात आल्याने शिक्षणाधिकारी गायकवाड यांनी maharashtra प्रशासकीय न्यायाधिकरणमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.